Kala Darpan News.
कोरोचीत तेविसावे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन रविवार तेवीस मार्च रोजी होणार संमेलन. कवी सरकार इंगळी. कोरोची इथं कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी विद्यामंदिर लोकमान्य नगर कोरोची आणि श्री संत गजानन महाराज प्रतिष्ठान कोरोची आयोजित राज्यस्तरीय तेविसावे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता लोकमान्य नगर विद्यापीठ मंदिर कोरोची शहापूर रोड कोरोची इथं आयोजन करण्यात आलं आहे. संमेलन अध्यक्ष म्हणून साहित्यिक कथाकथनकार प्राध्यापक आनंदा दत्तू खोंद्रे इचलकरंजी हे भूषवणार आहेत. तर उद्घाटक प्राध्यापक किसनराव कुराडे अध्यक्ष शिवराज कॉलेज गडहिंग्लज असून प्रतिमा पूजन माननीय सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून हातकणंगले मतदारसंघाचे आमदार दलित मित्र अशोक बापू माने हे असणार आहेत. तर प्रमुख अतिथी आशू मेश्राम सिने अभिनेत्री पूर्व विदर्भ या उपस्थित राहणार आहेत. सकाळी साडेआठ वाजता ग्रंथदिंडी असून त्यांचं पूजन श्री हरिभक्त परायण संजय गोंदकर यांच्या हस्ते होणार आहे. तर मुख्याध्यापक बाबासाहेब डोळे, उद्योगपती विजय चव्हाण, रमेश पाटील, आनंदा शेट्टी, नारायण काकडे, शांतीनाथ पाटील, शीतल पाटील, दत्तात्रय देसाई, सतीश सूर्यवंशी, आनंदी आमते, कोमल कांबळे, दिलीप सुतार, एन ए पाटील, प्राध्यापक रवींद्र बाबासो पाटील, विद्यामंदिर लोकमान्य नगर शाळा सर्व शिक्षक वर्ग व विद्यार्थी ग्रामस्थ उपस्थित राहणार आहेत. स्वागत अध्यक्ष पत्रकार अमित काकडे हे असून प्रास्ताविक सुरेखा कुंभार करणार आहेत. उद्घाटन सत्रात पत्रकार लेखक कवी सरकार यांच्या स्वलिखित काव्यसंग्रह रानातल्या कविता व संपादित संमेलन विशेषांक प्रकाशन प्रसिद्ध लेखक कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील घुनकी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. दुपारी ऋतुजा पवार रुकडी, सुरेखा वारकर इचलकरंजी, विद्या खामकर गारगोटी हे परिसंवादमध्ये सहभागी होणार आहेत. तिसऱ्या सत्रात कवी संमेलन साहित्यिक कवी प्राध्यापक रवींद्र महापुरे कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. यावेळी अनंत साळुंखे, बार्शी कांचन, दत्त पाटील कोल्हापूर, शैलजा पाटील, माजी सरपंच सुषमा साखरे हे उपस्थित राहणार आहेत. तसेच कवी संमेलनसाठी कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, बेळगाव, गारगोटी, गडहिंग्लज, धाराशिव, पुणे आदी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभागी होणार आहेत, असे कवी सरकार इंगळी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले. तसेच सर्वांनी कवी संमेलनाचा व साहित्य संमेलनाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.